शेअर मार्केटमधून गुंतवणूक दुप्पट करून देतो किंवा महिन्याने त्याचा मोठा परतावा देण्याचं आमिष देऊन शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यात अनेकांची फसवणूक झाली आहे. शेअर मार्केटचा अभ्यास करून त्यासाठी सावध शोधून त्याच्यावर डाव टाकून कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. यामध्ये जवळपास 300 ते 400 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपये घेऊन ट्रेडर्सनी धूम ठोकली आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून तालुक्यातील व्यवहारही ठप्प झाले. शेगाव तालुका तसं पाहायला गेला या तालुक्यातील काही भाग दुष्काळी आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांची परिस्थिती जेमतेम असते. त्यात काही महिन्यापासून या परिसरात शेअर मार्केटच्या नावाखाली ट्रेडर्स यांनी धुमाकूळ घातला होता. या परिषद शेअर मार्केटचे हब म्हणून नावारूपाला आले होते. परताव्याच्या आमिषापोटी येथील शेतकामगार, वीट कामगार, शेतकरी, शिक्षक अशा अनेकांनी आपली आयुष्याची पुंजी या शेअर मार्केटमध्ये लावली. गुंतवणूकदारांकडून परताव्याचा आमिष दाखवून या ट्रेडर्सनी लाखो रुपयांची गुंतवणूक करत दर महिना 7 ते 20% परतावा देण्याचं सांगितलं होतं. एक दोन महिने परताव्याचे पैसे दिल्यानंतर गुंतवणुकीची रक्कम घेऊन हे ट्रेडर्स फरार झाले. शेअर मार्केटचे कोणतेही ज्ञान नसताना नागरिक परताव्याच्या आमिषाने गुंतवणूक करण्यासाठी पुढे येत असल्याचं लक्षात आल्यानंतर हा फंडा अनेकांनी वापरण्यास सुरुवात केली. यामुळे शेवगाव तालुक्यात तब्बल 280 ट्रेडर्स गेल्या काही महिन्यात उदयास आले होते. यामुळे जास्त परतावा मिळत असल्याच्या लोभापायी अनेक जण आपले आयुष्य उद्ध्वस्त करून बसले. यातील संतप्त झालेल्या नागरिकांनी काही काही जणांचे ऑफिसही तोडलं. या परिसरात अलिशान ऑफिस आणि फसव्या जाहिराती देऊन बहुतांशी गुंतवणूकदार खोटी जाहिरात, अलिशान ऑफिस पाहून फसले आहेत. नोकरदार वर्गाचा हा मोठा समावेश असून काही जणांनी सोने तारण ठेवून, काहींनी बचत गटाचे पैसे काढून तर काहींनी शेतमाल विक्री करून यामध्ये मोठी गुंतवणूक केली होती. पोलिसांकडे अनेकदा तक्रार करूनही पोलीस कुठलीही कारवाई करत नसल्याचा आरोप अनेकांनी केलाय. मात्र यावर पोलिसांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. यामुळे यामागे काय गौडबंगाल आहे किंवा याचा सूत्रधार कोण, हा मोठा प्रश्न आहे.